आमच्या इकडून ते इंडस्ट्रीवाले, रहिवासी, ही सगळी डेलिगेशन आली, ती मीटिंग घेतली. मुख्यमंत्र्यांकडे, आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे एम एम आर डी एची माझी काही कामं बाकी होती हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये, तर तो हॉस्पिटलचा एक निर्णय झाला. एम एम आर डी एच्या कामाबद्दल निर्णय झाला. मी माझी कामं करण्याकरता जे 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 प्रश्न होते त्याच्याकरता मी आलेलो.
पाण्याचा प्रश्न सुटेल असा विश्वास तुम्हाला?
पाण्याचा प्रश्न ऑलरेडी हे पुढच्या स्कीम करता रिझर्व्ह पाणी ठेवणं, म्हणजे भविष्यामध्ये आम्ही आमदारकी लढू नाही लढू, आमच्या जागी कोण आमदार असतील तर त्यांच्याकरता पण डोक्याला ताप होऊ नये, तर भविष्याचं पाणी रिझर्व्ह करणं, ज्याच्याकरता आम्ही एकशे पासष्ट कोटी दहा वर्षापूर्वी भरलेलं आहे, तर ते रिझर्व्ह ठेवण्याकरता ती मी घेतलेलं, त्यामुळे ते पाणी रिझर्व्ह झालं.
राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही किंगमेकर ठरला होता, त्यावेळेस भाजपला मदत केली होती.
मी पुढच्या वेळी आणखीन आमदार वाढवण्याच्या विचारात आहे.
चेंजर ठरतील का?
कारण की सर
आमच्या तीन मताला नक्की महत्व आहे.
गेम चेंजर ठरतील म्हणजे ज्यांना
माझा एक रेकॉर्ड आहे का मी जिकडे असतो तो उमेदवार निवडून येतो.
sir sir sir
sir sir sir महायुती की महाविकास आघाडी?
मी जिकडे असेल ते उमेदवार निवडून येणार.
sir sir sir
आपण लोकसभेला बघितलं, बरीच शाब्दिक चकमक झाली, तुमच्या विरोधामध्ये उमेदवार उभे केले, काही व्हायचं होतं, परंतु अशा अशा परिषदेच्या निवडणुकीत जे महत्व तुम्हाला प्राप्त होतं.
राजकारणामध्ये कायमचा शत्रू कोणीही नसतो आणि कायमचा मित्र कोणीही नसतो. माझे सगळ्यांशी वैयक्तिक संबंध चांगले आहेत, सर्व पक्षांशी. राजकारणामध्ये कधी आज मी आलेला ते माझ्या कामासंदर्भात, म्हणजे एमएसईबीचं असेल, पाण्याचं असेल किंवा आमचे काही जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्याकरता शिष्टमंडळ घेऊन आलेलो.
आप्पा, देवेंद्र फडणवीस यांनी तुमचं काम केलं, याचा अर्थ तुम्ही फडणवीसांना अर्थात भाजपला
ऊर्जेचा ऊर्जेचा प्रश्न फार मोठा आहे.
माझं सीएम साहेबांनी पण काम केलं, माझ्या अजितदादांनी पण काम केलं. माझं काम कोण नाही, सगळेच मला सहकार्य करतात. आज इलेक्शन आहे म्हणून कामं करणारा ज्या ह्याच्यातले नाही, ते मी हाऊसमध्ये बोललाय का दादा विरोधी पक्षात असताना काय, यस दादांनी दिलाय आम्हाला पैसे ते असताना.
तुमचा कल महायुतीकडे असं मानायचं?
माझा कल माझ्या कामाचा आहे, माझी कामं.
आपा आपा एक महत्वाचा मुद्दा तुम्ही बोलता ते माझ्या ती आमच्या तीन एकंदरीत जे मत आहेत त्यांना खूप महत्व आहे.
वरली वरली हिट मध्ये
तुम्ही तिन्ही नेत्यांची जे भेट मतदानाच्या दिवशी जाहीर होईल का, त्या त्याआधी तुम्ही भूमिका घेणार आहात?
मी माझी भूमिका घेईल. मी मतदान कधीच डिक्लेअर करत नाही, मी कधीच मतदान डिक्लेअर करत नाही, त्याच्यामुळे मी भूमिका घेईल.
सर सर
आप्पा, पण कुठल्या हॉटेल पॉलिटिक्स मध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का मतदानाच्या आधी हॉटेलमध्ये?
अहो माझं दुःख आहे हो, सगळे फाईव्ह स्टार मध्ये राहतो असं मी टीव्हीवर ऐकतो, मलाच कोण बोलवत नाही.
सगळ्यांना एकत्रित ठेवलं जाणार?
थ्री स्टार पण चालेल, कोण नाही नेत.
मग यंदा बोलवलं तर जाणार का?
बोलवलं तर तुम्ही जाणार का?
यंदा बोलवलं?
अरे बोलवतच नाही, काय माहिती, मी परवडणार
आपा आपा hit and run Worli hit and run case मधला जो मुख्य आरोपी होता त्याला विरारमधून अटक करण्यात आलेला आहे. तो विरारमध्ये होता असं स्पष्ट झालेला आहे. मात्र लॉ अँड ऑर्डरला कसं बघता आपण?
नाही. नाही आता हिट अँड रन आणि त्याच्यामध्ये मद्यपान वगैरे केलेलं आहे, चुकीचंच आहे.
साठ साठ तासानंतर विरार.
जरा सगळ्यांनी सांभाळून एखाद्या गरीबाचा जीव जातो. हिट अँड रन पुण्यामध्ये झालं का आजचं झालं का कालचं, याचं समर्थन कोण करूच शकत नाही. त्यांना पकडल्यात, जी शिक्षा कोर्ट करायची ती करेल. Thank you.